नमस्कार. Guhagar तालुका Bhandari Samaj या संस्थेतर्फे एकतीस जुलैला कै इंदिरा वासुदेव शेटे सभागृह, भंडारी भवन, Guhagar या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. गुणगौरव समारंभाचं उद्घाटन प्रमुख अतिथी Guhagar हायस्कूलचे मुख्याध्यापक शिवाजी आढेकर सर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. गुहागर तालुका भंडारी समाजाचे अध्यक्ष भरत शेटे यांनी कित्ते भंडारी संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पॅनेल उभे केले होते. या पॅनेलचे सर्व उमेदवार विजयी झाले. त्याबद्दल संस्थेच्या वतीने भरतदादांचा सत्कार करण्यात आला. भरत शेटे यांच्या वतीने हा सत्कार त्यांचे बंधू सतीश शेटे यांनी स्वीकारला. दहावीच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल श्रीदेव गोपाळकृष्ण माध्यमिक विद्या मंदिर गुहागरचे मुख्याध्यापक शिवाजी आढेकर, गुहागर तालुका पत्रकार संघाला आदर्श पत्रकार संघाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल मयुरेश पाटणकर यांचा सत्कार आणि पोलीस उपनिरीक्षक कांबळे यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
माझे सर्व सहकारी, माझे सर्व गुणवंत विद्यार्थी या सर्वांच्या वतीने मी हा सन्मान स्वीकारतोय. कारण दहावीची परीक्षा ही लाईफ ऑफ टर्निंग पॉइंट असते आणि त्या परीक्षेमध्ये Guhagar education सोसायटीच्या पहिलं असं वेळ आहे की ज्या वेळेमध्ये शंभर टक्के निकाल आपला लावलेला आहे. याचं सर्व श्रेय हे विद्यार्थी, त्यांचे पालक, त्याचबरोबर माझे सगळे सहकारी, संस्थाचालक, त्याचबरोबर पालक शिक्षक संघ, शाळा व्यवस्थापन समिती या सगळ्यांचा आहे.
मनोगत व्यक्त करताना पोलीस उपनिरीक्षक कांबळे म्हणाले की आजच्या गुन्ह्यांमधील सर्वाधिक गुन्हे हुशार लोकांकडून होत असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी यशाची हवा डोक्यात शिरू देऊ नये. दहावी आणि बारावी नंतरचा कालखंड हा कायमच संघर्षाचा असतो. या काळात निराश न होता सकारात्मक ऊर्जा घेऊन पुढे जावे. कार्यक्रमाचे अध्यक्ष व Guhagar तालुका Bhandari Samaj या संस्थेचे उपाध्यक्ष निलेश सुर्वे म्हणाले की
हा जो सत्कार आपण आयोजित केलेला आहे समाजाच्या वतीने, सर्व मान्यवर मंडळीच्या वतीने, हा सत्कार तुमचा आहे. हा सत्कार तुमचा एवढंच आहे की आतापर्यंत तुम्ही जे यश संपादन केलं या यशाचं तुमचं कौतुक आहे आणि असंच यश तुम्ही पुढच्या आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर, मग तुमचं शैक्षणिक असेल, संसारिक असेल, नोकरी असेल किंवा अन्य समाजसेवेचं असेल, या प्रत्येक तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी व्हा अशी भंडारी समाजाची तुमच्याकडे एक पाठबळाचा आणि आशीर्वादाचा विषय आहे. त्याचा तुम्ही सुद्धा यथोचित सत्कार ठेवला पाहिजे, मान ठेवला पाहिजे. दहावीमध्ये मी पास झालो, बारावीमध्ये मी पास झालो म्हणजे मी सर्व साध्य केलं किंवा मला कमी मार्क पडले म्हटलं माझ्या आयुष्यातलं आता काही ध्येय नाही असं कृपया समजू नका. कुठलंही अगदी I T I पासून तुम्ही कुठलंही कमी क्षेत्र जरी निवडलं त्या तरी क्षेत्रामध्ये तुम्हाला अतिशय भरीव उंच कामगिरी तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी जन्म दिलाय, कुटुंबाने वाढवले, तुम्हाला संस्कार दिले, त्या आई वडिलांचे आपण ऋणी राहिलो पाहिजे, त्या घरातल्या मंडळींच्या ऋणी राहिलो पाहिजे, त्या समाजाचे ऋणी राहिलो पाहिजे, त्या गावाचे ऋणी राहिलो पाहिजे किंवा त्या तालुक्याचे सुद्धा आपण ऋणी राहिलो पाहिजे.